लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार, शिवसेना भाजप मित्र पक्षाच्या उमेदवार सन्माननीय रक्षाताई खडसे यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेसाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, या राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय चेनुभाऊ संचेती, या ठिकाणी नुकतंच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे या भागातील आमदार सन्माननीय हरिभाऊ जावळे, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व तरुण बांधव, सर्व यावल शहरातील ज्येष्ठ नागरिक, उपस्थित माता भगिनी, या ठिकाणी अनेकांनी सांगितलं की इतर निवडणुका आणि ही निवडणूक यात फरक आहे, वेगळेपण आहे. इतर निवडणुका गावाच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी, एखाद्या राज्याच्या विकासासाठी होतात, परंतु ही 2019ची निवडणूक देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या हितासाठी या ठिकाणी लढली जात आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे आपण गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि आपला एका एका मताची किंमत तुम्ही आम्ही या ठिकाणी जाणली पाहिजे. आपण बघितलं की या 5 वर्षाच्या काळात या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर पुढे नेण्याचं काम केलं. आजही त्याच पद्धतीने देशाला प्रगतीच्या पथावर नेण्याचं काम ते करत आहे. परंतु इतर विरोधकांना जेव्हा कळलं की मोदीजींचा असाच विकास जर या ठिकाणी चालू राहिला, मोदीजींच्या माध्यमातून जर प्रत्येकाची देशभावना अशाच पद्धतीने जागृत झाली तर येणाऱ्या पुढच्या काळात 50 पिढ्या आपल्याला सत्ता उपभोगता येणार नाही. म्हणून काही करा, सगळे चोर एकत्र या आणि मोदीला यावेळेस थांबवा म्हणून सगळ्यांनी युती करून मोदीला थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालवला आहे. परंतु बंधूंनो, तुम्हाला आम्हाला जागृत राहायचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. तुम्ही आम्ही बघत आहोत की ज्यांनी स्वतःच्या संसारासाठी, घरादारासाठी 1 रुपयाची अपेक्षा केली नाही, स्वतःला देशासाठी अर्पण केलं, अशा मोदीजींना हे सगळे चोर म्हणतात, चौकीदार चोर असं म्हणतात. खरं तर यांची अख्खी खानदान चोर असताना, जमानतीवर असताना त्यांना दुसऱ्याला नाव ठेवण्याचा काही अधिकार नाही. परंतु तरी सुद्धा मी त्यांना सांगतो की ठीक आहे, तुम्ही मोदीजीला चोर म्हणता, आम्ही मान्य करतो मोदीजी चोर आहे, परंतु मोदीजी वेगळ्या प्रकारचे चोर आहे. मोदीजींनी या देशातल्या 125 करोड लोकांचं काळीज चोरलं आणि मोदीजींनी ती चोरी केली, बाकी पैशाची चोरी मोदीजींनी या ठिकाणी कधी केली नाही. आणि म्हणून अशा मोदीजींच्या पाठीमागे तुम्ही आम्ही या ठिकाणी उभं राहणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीला कोणी जातीवादी म्हणत असेल, कोणी धर्मवादी म्हणत असेल, परंतु बंधूंनो, भारतीय जनता पार्टीने कधी धर्मवाद केला नाही, कधी जातीवाद केला नाही. त्याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय नाथाभाऊ भाजपमध्ये ज्यांचा अख्खा हयात या ठिकाणी गेले, त्यांनी कधी कधी जातीवाद केला नाही, कधी धर्मवाद केला नाही, कधी कुण्या धर्माला वेगळं समजलं नाही. आणि आज त्यांच्या सून रक्षाताई या ठिकाणी निवडणूक लढतायत. मागच्या वेळेस तुम्ही बहुमतानं त्यांना निवडून दिलं, यावेळेस सुद्धा गरज आहे की त्यांना बहुमतानं आपण निवडून दिलं पाहिजे.
खरं तर रक्षाताई या ठिकाणी तुमच्याच मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रातल्या 48 ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नव्हते. तुम्ही कुठल्याही मतदारसंघात जा, तुमचाही उमेदवार बळजबरीनं दिलेला, दानवे साहेबांच्या विरोधातला उमेदवार बळजबरीनं दिलेला, स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांचीही निवडणूक लढवण्याची तयारी नव्हती. प्रताप पाटलाच्या विरोधात त्यांची त्या ठिकाणी हिंमत लागत नव्हती. जर प्रदेशाध्यक्षाची ही स्थिती आहे तर बाकीच्यांचं काय? तिकडे तर राष्ट्रवादीत तर उमेदवार नव्हते, घरचेच उमेदवार 4-5 उभे करून दिले, पर्याय नाही, कोणी तिकीट घ्यायला तयार नाही, कोणी उभा राहायला तयार नाही, कारण समोर मोदीजी सारखं एवढं भयानक असं प्रकार त्या ठिकाणी रूप अवतरलंय, त्यामुळे कोण हिंमत करेल. परंतु रक्षाताई, तुमची सगळे जे काही योगदान या मतदारसंघासाठी आहे, जो काही त्याग या मतदारसंघासाठी आहे, निश्चितपणे लोक त्याचा विचार या ठिकाणी करतायत. तर तुमच्याकडे बघून मला हिरकणीची गोष्ट आठवते. आपण इतिहासात ऐकलं असेल, हिरकणी नावाची गवळण दूध विकायला रायगडावर जायचे, दूध विकून परत यायचे. एक दिवस अशी हिरकणी रायगडावर दूध विकायला गेले, परंतु हिरकणीच्या लक्षात राहिलं नाही, घाईगडबडीत वेळ झाला, उशीर झाला आणि गडाचे दरवाजे बंद झाले. ज्यावेळेस हिरकणी गडाच्या दरवाजाजवळ आले, तिथल्या पहारेकरांना विनंती करायला लागली की मला कसं करा, दरवाजा उघडा, मला खाली जाऊ द्या, मला घरी जायचं आहे, माझं मूल एकटं त्या ठिकाणी आहे, त्या मुलाची मला काळजी आहे, मला खाली जाऊ द्या. पण तो पहारेकरांना सांगितलं की आता गडाचे दरवाजे उघडले जाणार नाही. हिरकणीने निर्णय केला, निर्धार केला की काही असो, मला माझ्या मुलासाठी, माझ्या लेकरासाठी गड उतरला पाहिजे. आणि म्हणून एवढ्या अंधाऱ्या रात्रात त्या ठिकाणी डोंगर दऱ्या खोऱ्यात हिरकणीने तेवढं बुरुज उतरण्याची हिंमत केली, कमाल केली, ते गड उतरून खाली आणि स्वतःच्या लेकराची त्या ठिकाणी काळजी घेतली. आज रक्षाताई तुमच्याकडे बघून मलाही ती हिरकणी मी बघितली नाही, पण ही हिरकणी मी बघतोय की यांच्यावर सुद्धा निखिल भाऊ गेल्यानंतर एवढा मोठा दुःखाचा डोंगर उभा राहिला असताना, नाथा भाऊ राजकीय संकट उभं राहिला असताना तुम्ही सुद्धा हा गड सर केला, गड उतरला आणि माझ्या मतदारसंघातील माझ्या जनतेला न्याय देण्यासाठी, या लेकरांची काळजी करण्यासाठी, जनतेला विकास देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी हा गड उतरून आज त्यांच्या वावरता फिरतात, सगळं दुःख झेलून तुम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी काम करतात. खरं तुम्हाला या ठिकाणी मानाचा मुजरा केला पाहिजे. अशा रक्षाताईच्या पाठीमागे आपण उभं निश्चितपणे राहिलं पाहिजे आणि मला खात्री आहे तुम्ही राहणार. वेळ भरपूर झाला, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो की रक्षाताईंना या ठिकाणी प्रचंड मताने विजय करावं आणि 23 तारखेला कमळ या निशाणीवर आपलं मतदान करावं, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.